अनुप्रास आणि यमक अलंकृत छंद. कीन्हे खंड खंड ते प्रचंड बलबंड बीर मंडन मही के अरिखंडन भुलाने हैं। ले ले दंड छंडे ते न मंडे मुख रंचकहु हेरत रिहाने ते कहूँ न ठहराने हैं। पूरब पछाह आन माने नहीं दच्छिनहु उत्तर धरा को धनी रोपे निज थाने हैं। भूषण भनत नव खंड मही मंडल में जहा जहा दिसे अब साही के निशाने हैं। अर्थात वेगवेगळ्या खंडातील प्रचंड शक्तिशाली असणारे हे वीर सेनेची शोभा वाढवत आहेत. हे वीर शत्रूंवर चढाई करून त्यांची कोंडी करतात. नंतर त्यांच्याकडून दंड वसूल करून त्यांना सोडून देतात. हरलेले शत्रू या वीरांसमोर थांबणे पसंत करत नाहीत. पूर्व आणि पश्चिम दिशांना आपली मर्यादा मानून मुघल दक्षिण दिशेला येण्यास तयार नाहीत. त्यांचा धनी म्हणजेच औरंगजेबाने उत्तर दिशेला आपले आश्रयस्थान बनवले आहे. कविराज भूषण म्हणतात, नवखंडात विभागलेल्या या पृथ्वीवर जिकडे बघावे तिकडे सर्व दिशांना शिवाजी राजांचे विजयी ध्वज फडकले आहेत.